I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
माननीय सविनय सादर. सुरक्षा नगर चौकी अंतर्गत धुलिवंदन अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदमने यांच्या दिमतीमध्ये P S I Shinde, A S I Rane, W P C Takwale, H C Sarfaraz Deshmukh, H C Salvi, P C Madane, W P C Pardhi, W P C Divate असे नवीन म्हाडा समर्थनगर या ठिकाणी सार्वजनिक पत्राच्या शेडमध्ये चांद अनिल सय्यद, वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार समर्थनगर, नवीन म्हाडा, हडपसर, पुणे यास दारू विकताना व दारूचा साठा दोन हजार फुगे व आठ पस्तीस लिटरचे कॅन्ड असा एकूण तीस हजार रुपये मिळून आले आहेत. माहितीस्तव सादर सत्यजित आदमने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, Wanwadi police station. Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.